अहो लय भारी, लय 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 भारी.
ओके, या. काय नाव तुमचं माऊली? बाकीच्यांनी गोंधळ करू नका, हसायला तयार राहत. जी.
संतोष पारधे.
आ
शारदा संतोष पारधे.
बरं, आणि त्या पारदे कोण आहे?
सुनबाईत
अब त्यांचं काय नाव आहे?
प्राची भूषण पारधे.
बर, हां वहिनी, बचत गटाची मीटिंग थोड्या वेळानं चालू करू. ओके, गाणं तुम्हालाच गायचंय, तुम्हालाच हे म्हणाय. दत्ता सर मॉन्टाज घ्या तुम्ही, आता नका यांच्याकडे लक्ष देऊ. दत्ता सर काय असेल तर लिहून द्या, कारण काय होतं त्याच्याकडेच मॅनेजमेंट आहे स्टेज. मॉन्टाज घे साहेबांचं, आमदारांचं वगैरे. हां जी बोला, गाणं कुठलं आहे माऊली?
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
तुम्हालाच म्हणायचं, गौतमी पाटील नाही येणार, तुम्हीच म्हणा, तुम्ही डान्स करा. जी बोला. माईक माझ्याकडे राहू द्या, त्यांनी पैसे घेतलेत माझ्या विश्वासावर.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले बना.
सासूकडनं काहीतरी शिका, भारीच आहे, छान केला तुम्ही. या या सोनूची मम्मी पुढे या. सह्याद्री मोबाईल ठेव आणि इथे ये. हा जी, गाणं कुठलं आहे?
मुळीच नव्हते रे कृष्णा.
ते काना म्हणले. बर, हा पुढं
मला दोन शब्द बोलायचे.
व्हॉट्सअपला पाठवा. अच्छा, त्यांना बोलायचं, मला वाटलं मला बोलायचं. हां
तुम्ही जेव्हा वणीला ट्रिप काढली होती ना, आम्ही सगळ्यांनी खूप महिला ज्या वयस्कर होत्या, कधीच गेल्या नव्हत्या, 40 वर्ष, 50 वर्ष, 60 वर्षाच्या महिला होत्या, त्याच्यामुळे तुमच्यामुळं त्यांना सगळ्यांना तीर्थ घडलं आम्हाला.
क्या बरं, टाळ्या एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या आदित्य दादांसाठी, आमदार साहेबांसाठी. येस,
या गाण्यावर आम्ही खूप डान्स केला. अगदी एकदम वयस्कर महिला होत्या आमच्यामध्ये, 70 वर्षाच्या, त्यांनी एवढा डान्स केला, मला तुम्ही पाहिल्यानंतर तेच आठवलं.
बरोबर. वा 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 वा. वहिनी यांचा ऐका ना, नगरपालिका जवळ आणि ह्यांचा नंबर घेऊन ठेवा बरं, प्रचाराला कामाला बिचारे चांगले. येस येस, हां जी पुढं.
मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या.
गोंधळाला याव, पंढरीचा पांडुरंग गोंधळाला याव, वहिनीची सूचक कृती गोंधळाला याव, अहो रेणुका गोंधळाला.
आई आता उधर उधर. एकदा टाळ्या वाजवा राव बिचारीसाठी. ज्यांच्या कुणाशी लग्न झालं फायदेशीर माणूस आहे, घरच्या घरी सगळी व्यवस्था आहे. जरी लाईट गेली तरी डबा वाजवून का होईना. माऊली याला जगणं म्हणतात ना, याला जगणं म्हणतात. बिनधास्त जगायचं, याला जगणं म्हणतात म्हणलं. बिचारे ऐकते कुठे. छान केलं बरं का. रोज हे करत जावा, किलोभर कमी व्हाल, छान दिसाल अजून. ए एवढ्या मोठ्या नाही त्या. या आता त्यांचा परफॉर्म
तुम्ही गाणं लावायला लावा.
नाही, त्याचे पैसे नाही घेतलेले मी, ज्याचे घेतले तेवढंच बोलतो मी. हा पुढं जसं येईल. वहिनी गबासाव तुम्ही दोघी लय भांडकुदळे आहेत बाबा. नाही बडबड बडबड करायला लागले तर होय, त्यांनी मेकअप चांगला केला, 3 वेळा सांगता का? हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा.
हलके हलके गोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके. ते गाणं किती स्पीड मध्ये आहे, तुम्ही एवढं स्लो म्हणायला लागला हो. या अरे वा वा. हो हे खेड तालुके तुमच्या माझ्या आमदार साहेब तुमच्या भागातलेच आहेत सुद्धा. ह्यांनी माझ्या गाडी, माझ्या कार्यक्रम टू व्हीलर गाडी जिंकलेली आहे. हे खेडवरनं आलेले आहेत, पण ही बिचारी लय हौशी आहे, यांची मिस्टर रिक्षा चालवतात. छान वाटलं आज तुम्ही माऊली या कार्यक्रमाला आले. गाणं कुठलं आहे
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
तुमचं? कसं लग्न झालं हो?
Love marriage.
तुझे देखा तो ये जाना सनम. ओळख कुठे झाली?
दांड्यामध्ये. दांड्या.
परी हूं मैं. मी आमदार साहेबांना सांगेल मग एक ह्या ह्या का ह्या ह्यांची ओळख, ह्यांची ओळख टाकीवर झाली पाण्याच्या आणि लव्ह मॅरेज झाले. हायला. आणि ह्यांची कुठं झाली? दांडिया खेळायला गेलं ओळख झाली. तुम्ही काय करता?
मी घरी आहे.
तुम्ही घरी आणि ते वा वा कामावर जायला उशीर जायला बघतोय रिक्षावाला, रिक्षावाला, रिक्षावाला.
ते रिक्षा चालवतात.
हा, प्रपोज कोणी केलं?
ते सिक्रेट असतं.
सिगरेट नको वहिनी, बिडी ओढू द्या, पण तुम्ही सांगा कसं झालं, प्रपोज कोणी केलं? ते म्हणाले का तुम्ही म्हणाले?
सिक्रेट असतं ते.
वहिनी मग गाडी जिंकल्यावर द्यायची नाही हे सुद्धा आमचं सिक्रेट असते. हा, मग आमच्याकडे मी नियम, मग गाडी एवढी द्यायची आहे, 1.5 लाखाची गाडी आहे. हा हा, काय म्हणले? हा,
त्यांनी मारला होता प्रपोज.
त्यांनी मारला, कसं फेकून मारला? मारायची जागा आहे का प्रपोज? म्हणजे प्रपोज केलं म्हणावं बरं. हा, काय म्हणले होते सोन्याचे पप्पा? आळंदीला येते का का पंढरपूरला? म्हणले काय होते?
आवडते.
हा, आवडती. हा, मग पुन्हा
काय नाही, लग्न झालं.
प्रगती.
2 मुली आहेत मला.
मी त्यांना प्रगती विचारली, तिने 2 मुली सांगितल्या त्या. हा बरं, आता बरं चाललंय संसार.
हो छान.
माऊली खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, गाडी मिळो ही प्रार्थना. बस, येस. प्रार्थनाला सुद्धा, प्रार्थना कुठे गेली? हा इथं, तिला सुद्धा प्रार्थना तुम्हाला गाडी मिळो. हा, गाणं
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे
आरती हलती घंटी बंद होती. हा,
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले पण.
तुमच्यासाठी स्पेशल बघा बाई सोशल, थोडं तरी सांगा का नाही पाहुण आपलं काय. बस बस, अरे बस. बिचारीनं लय दिवसाचं शिल्लक ठेवलं होतं काय की गणपतीच्या मिरवणुकीला थोडा डान्स शिल्लक राहू द्या. हा ना, छान वाटलं माऊली, धन्यवाद. अहो ह्यांना या म्हणलं, तुमचं काय पाय पडत, त्यांना या म्हणलं, बिचारी पायच पडायला लागली घरात. या सोन्याची मम्मी या. नाही नाही, झालं की त्यांचं. हा नाही, आता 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 खेळा.
आउट केलं मला.
हो का, बक्षीस मिळू ना ना मिळू, आनंद घ्या. आनंद मिळणार आहे का?
नाही,
मिलिंद सुद्धा मिळत नाही, लय बजेट आहे त्यांचं. हा, या इकडं, त्यांना नाही जो कळणार. हा,
मुळीच नव्हतं रे,
ए थांब, ते थरथर कापायला लागले, त्यांचं होटबीट हालायला लागलेत. श्वास घ्या, हा घ्या, श्वास घ्या, एवढा नका घेऊ, जा चाल, थोडाच घ्या. हा, त्यांनी लय घेतला होता. हा, मुळीच नव्हतं.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
ह्या पण बघितले नाहीत.
डान्स नाही करायचा, बापाविषयी गाणं म्हणायचं.
बरं बोल. हो उली उली उली. हे तर चाललंय काय खेळ वेगळा. ते म्हणते मला बापाविषयी गाणं म्हणायचं, मग आईविषयी म्हणायचं, दुसरा माणूस आणायचा का? ते नाही दुसरे कुठले पाटील हो आपले, ते दादा लय पैसे घेतात. आई माझा मायेचा सागर, ते परवडेल का आम्हाला आईविषयी गाणं म्हणायला पुन्हा? आहे का नाही हो? हा दादांना म्हणायला होतो आज.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या,
केसावर फुगे. एक टोन असतो भाजीवाल्याचा वगैरे त्यांचा.
मुळीच नव्हते,
असं वाटायला कुत्रं पकडायची गाडी आल्यावर ओरडायला लागली बिचारी. इकडे हा पुढं.
मुळीच नव्हतं रे कान्हा, मुळीच नव्हतं रे माझ्या मनात.
शक्तिमान शक्तिमान शक्तिमान. अरे ती बिचारी रंगात आली. कार्यक्रम म्हणजे कुठल्या कुठे नेतो का आता नागिन डान्स चालू केला त्याने. डेंजर. माऊली छान केलं बरं का. वा. मयूर हनुमंत गुंडरे पाटील यांचं आगमन झालंय, स्वागत आहे त्यांचं मनापासून. हा आता दोघी तिघींनाच म्हणायला होतो, बाकी सगळ्यांना एकदाच घेऊ.
नाही. आनंद.
आनंद झालाय. बर हा बिचारीचे डोळे पाणवले हो. बोल माऊली बोल, काय म्हणत आहे तुझ्या
काहीच नाही,
माते? तुझला जर ही दोन चाकी वाहन दिलं तर काय वाटेल?
काहीच नको,
नको, रिकामा आले, रिकामा जायचंय
सगळंच द्या दिलं तर.
सगळं. अरे देवा, सगळंच भेटलं तर बरं होईल. हा बरं म्हणा गाणं.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
बिचारी एवढं इमोशनल होऊन म्हणायला, हसून मोठ्यानं म्हणा. हा
मुळीच न
ताकद लावून म्हणा ना. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
पाऊले चालती पंढरीची वाट,
पाऊले चालती वाट,
सुखी संसाराची सोडून अवघाट पाऊले चालती.
पंढरीची वाट पावले चालती.
गाणं कुठं होतं कुठंच निघाले. शिंदे वहिनी या, ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह महिला घेऊ. शिंदे वहिनी 1 2 3 तिघींना चान्स.
काय गाणं आहे?
पाटलांचं बैल, ह्यांचं टाकीवर प्रेम झालंय. लोक टाकी खाली बसतात, मी वर जाऊन बसले पहिले बाईले. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा,
बासरी अशी असा पवा असतोय. नागिन वहिनी कुठे गेल्या? त्या इथं आहे, त्या बिचारीनं असा चालू केला, पवा असा असतंय. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
आपल्या टाकीवर येडी झाले का बाई, येडी झाले का? माऊली हे तर भेटलात, पुन्हा भेटू नका.
पुन्हा पण भेटणारच आहे.
वा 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 वा. डायरेक्ट कामावून इकडं आले का? हा
हो.
मेकअप उतरलाय हो म्हणून म्हणलं, कारण मी घरनं आले असते तर थोडं टचअप करून आले असते. दादा लय मोठा अभ्यास आहे, होम मिनिस्टर उगाच नाही, मी 18 वर्ष झालं करतोय. हा टीव्हीवरचं बंद झालं पण माझं चालू आहे अजून, चांगलं मीटर पडते माझ्या. इलेक्शन आल्यावर तर लय गाडी पडते माझी. <laughs> आता नगरपालिका आली, आमदारकीला 37 आमदार निवडून आले आपल्या प्रचारातनं. आता नगरपालिकेला किती नगरपालिका सगळीकडे फिरायचं काम तेवढंच आहे. हा
काय
मेरे सौंदर्य का राज लक्ष. आता काय म्हणू, 5 पे 1 फ्री, 5 पे 1 फ्री, 5 पे 1 फ्री. हा
तुम्हाला बघून गाणंच विसरून गेले.
मला बघून बाई.
मुळीच नव्हतं रे माझ्या, विसरले मी.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी,
हाताने करते मी राव,
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी.
राखण करते मीरा उभी रावेजी.
हे गाणं होतं, मग
आई मुळीच नव्हतं रे
गाणं ते चुकलं.
काय होतं? बाई वाढवलं नाही,
एक काम करा
तुम्ही मला कन्फ्युज करायला.
बाई, बरं मी गाणं म्हणतो, तुम्ही सगळ्या मिळून डान्स करा. माऊली तुमच्या पायाला हात लावतो, आयुष्य छोटं आहे, आज जगून घ्या. मुळीच नव्हतं रे कान्हा कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात. 1 2 ठीक आहे 3 4 5 6, बाकीच्या मागं थांबा. हे आहे का? सोडिले घरदार तुझ्यासाठी सोडिला संसार, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. तुम्हाला 7च्या 7 जणीला पैठणी, जाऊ बाजूला, भारी केलं सगळ्यांनी, छान केलं, जाऊ द्या. एवढं मनमुराद बिचारा डान्स. वहिनी शिंदे वहिनी.